अंडी शिजली की कसं Anda Curry पटापट होईल, जास्त वेळ नाही लागणार. अड कसा मस्त आलाय बघा. अंडी आता सोडूया त्यावर. त्याला म्हणजे सगळ्यांचं वाढून झालेलं आहे. टेस्ट केलीत का रे? करा टेस्ट करा. मस्त एकदम झटपट बनवलेला आहे.
मस्त.
कुठेही जा तुम्ही जगाच्या पाठीवरती, कुठेही जा, कुठेही राहा, शेवटी आपल्या घरी येतो ना आपण, तेव्हाच भारी वाटतं. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अकरा वाजलेत. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे आणि गावाकडे सध्या पाऊस गायब आहे, जो की गेले दोन तीन दिवस गायब आहे. येईल आता थोड्या दिवसात तो परत चालू होईल, पण यावेळेस कसं अवकाळी पाऊस बऱ्यापैकी पडून गेला आहे, त्यामुळे जो आता परत पाऊस येईल तो कधी येईल तो काय माहिती नाही. वातावरण बघा कसं आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. ऊन येतं आहे, सावली येते, मध्येच एखादी रिमझिम अशी एक सर येते, जी की त्याने जमीन ओली पण होत नाही अशी सर येते. हे बघा, बघता बघता क्लायमेट कसं चेंज होतं बघा. या कॅमेऱ्यात काहीच झालेलं आहे की ऊन आलं बघा, दिसतंय का? इकडे सावली आहे, या बाजूला ऊन आलं आहे. तर मंडळी घराकडे थोडं काम आवरत होतं सकाळपासून, तर आता जरा पोरांची ठरले छोटीशी पार्टी. तर आज जास्त काय नाही आहे, सात आठ जणच आहोत. बंटी पण आता मुंबईला गेला आहे, तो पार्टीमध्ये आता नसणार किंवा व्हिडिओमध्ये कमीच असतो आहे. तर सात आठ जण आहोत. तर आज छोटीशी Anda Curry आणि राईस अशी पार्टी करायची आपल्याला, सभा करायची इथे. चला मंडळी, सकाळपासून तसं पण माती टाकून टाकून आला होता कंटाळा, एक लेवलला थकायला होता. तर आता जाऊया जरा सभागृहामध्ये, पार्टी करूया मस्त. छोटीशीच पार्टी आहे, पण गावाकडे कसं अशा पावसाच्या वातावरणात पार्ट्यांचा मोसम आमच्या गावाला सुरू होतो. तर त्या मोसमामधलीच एक ही अंडा करीची पार्टी आहे. चला पटापट तयारी करूया. बाकी सामान तसं आणलं आहे, कटिंग बिटिंग करायला लागेल पटापट. प्रमोद पण नाही, प्रमोद गेला आहे कडवायला काकीला घेऊन, थोडं बरं नाही तिला, तर कडवायला गेला आहे. आणि कृष्णादा व्हिडिओमध्ये न दिसण्याचं कारण म्हणजे कृष्णादा थोडासा पडला होता, तर त्याच्या हाताला लागला आहे, त्यामुळे तो व्हिडिओमध्ये कमी असतो. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात. आणि बंटी मुंबईला गेला, ते दोघं जण त्यामुळे व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाहीत. अंडी पहिले शिजवून घेऊ, म्हणजे कसं अंडा मसाला करायला बरं पडेल. सात आठ सात आठ जणच आहोत, तर काय रस्सा जास्त नाही बनवायचा आहे, भाताबरोबर खाता येईल एवढा बनवून घेऊ.
एक वाट काढ तू काढून ठेवतो, फुट फुटलंय.
कुठलं आहे काय? हां, ते नंतर वरती डायरेक्ट टाक.
हा. हम्म.
अंडी शिजली की कसं Anda Curry पटापट होईल, जास्त वेळ नाही लागणार.
हम्म. काय नाही, भात आपलं रेडीच आहे.
हां, भात तयार झालेला आहे ऑलरेडी.
हम्म. भात सकाळी बनवलेला.
सकाळीच बनवलेला भात आहे, त्यामुळे काय भाताला टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
फक्त सर्वजण पोरं कुठं गायब होते इकडे तिकडे, ते जमाजमा करायला उशीर झाला, त्यामुळे पार्टीला उशीर होतो आहे.
हम्म.
उशीर म्हणजे दुपारचं जेवण होईल आपलं.
हम्म.
किती वाजले आता? बारा.
साडे अकरा झालीच.
हां, मग काय साडेबारा एकपर्यंत जेवू. खास दुपारचंच जेवण आहे. शिजली, चांगली शिजली.
कढीपत्ता हा.
ते मजबूत तापलंय रे.
घरात तू ते बनवू नकोस.
कांदा चांगला मऊ झाला पाहिजे. एक तो वाढवतो थोडीशी. हां, तेल टाकलेस ना आता?
हम्म.
झालं, टोमॅटो टाकलंस ते झालं.
किती
मीठ टाकतोस थोडं?
हम्म.
मीठ एक तर ते लाकडं चांगले आहेत, चांगले पेटत आहेत. चिकन मसाला
हम्म. Anda Curry मसाला नाही भेटलाय.
हम्म. असतो Anda Curry मसाला?
हा, असतो Anda Curry मसाला.
हां, गावाला कुठे भेटणार आहे ते? बस बस, तिखट मसाला आहे.
हम्म.
मिरच्या पण आहेत. हं? मिरची टाक. बस, टाकू थोडं.
हम्म. टाकल. हम्म. हम्म.
हे जरासं फुटलेलं होतं, ते अंडे टाकून देऊ ह्याच्यात. दोन चार अंडी कुस्कूर करून टाक पूर्ण.
हम्म.
हे नाही हातान करतोय, चालेल चल.
हा. जा तू.
पाणी टाकून घेतो आताच.
हम्म.
बस होय
बस जास्त नको.
नको ना.
नको.
अंडी हाफ हाफ करून घेतली की मसाले चांगले लागते.
हम्म.
कड चांगला आला ना की नंतर मग वरनं अंडी सोडायची, मग ते फुटणार नाहीत. चवीनुसार मीठ, मीठ बा बाकी होतं.
हम्म.
कड कसा मस्त आलाय बघा. अंडी आता सोडूया त्यावर.
अंडी राहतील काय?
राहणार नाही तेच तो कमी करायला लागेल थोडीशी थोडीशी तो कमी करायची आणि त्याच्यानंतर मग अंडी टाकून घ्यायची. मग ते अंडी अख्खी राहतात व्यवस्थित. तसं मग आपल्याला रस्साशी मतलब आहे, रस्सा मेन आहे.
हम्म.
कारण अंडा करी अशा पद्धतीने बनवलीत ना, कुस्करून वगैरे अंडी बारीक करून पण टाकलेली आपण तीन, आणि आता ही अख्खी अख्खी पण टाकतोय हाफ हाफ करून, तर चव तर एक नंबर असणार. पर्यावर पार्टी नाही झाली आपली यावेळेस, सगळ्या ह्या गावामध्येच पार्ट्या झाल्यात या वर्षीच्या. आता एक कड आला थोडाफार अजून की मग झालं, जेवायला बसूया. झटपट एकदम आपली ही अंडा करी असते, पण एकदम चविष्ट. आता इस्तो बघा कमी केले थोडंसं, एक पाच मिनटात थोडा थोडा कड आला की झालं तयार. चला अंडा करी तयार झालेली आहे, उतरून घेऊया. टॉवेल बघा किती ठिकाणी कामाला येतो, म्हणून असा टॉवेल कमरेला असावा. चला मंडळी, इकडे anda rassa anda curry तयार झालेली आहे. आता जेवायची वेळ आली. इकडे पंगत बसते बघा.
हा म्हणजे अगं जेवतील लोक.
सातच जण आहोत, अजून कोण एक्स्ट्रा वाढला तर वाढेल, पण सध्या तरी सात जण आहोत. एक झटपट अशी ही अंडा करीची पार्टी, मस्त एकदम. हम्म. वा,
कॅमेरा.
अंडा करी बऱ्याच म्हणजे म्हटलं वर्षाने खातो आपण.
हा.
अंडा करी नव्हती बनवलेली बरेच दिवस. लॉकडाऊनमध्ये अंडा करी फेमस होती.
हा.
काय नाही झालं की अंडा करी.
आहे भरपूर आहे रस्सा, होईल. जास्त केलेलं नाही, लय एकदमच जास्त मतलब नाही.
दाखवते.
भात खावा रे,
पाखरू बघायचं खाली. कुठे?
लाजू नका, मागू नका, पोटभर खा. <laughs> बटनने पाण्याची सोय केला नाही. त्याला म्हणजे सगळ्यांचं वाढून झालेलं आहे.
टेस्ट कर.
टेस्ट केलीत का रे? करा टेस्ट करा.
हा, मस्त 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 आहे.
मस्त एकदम झटपट बनवलेलं आहे.
मस्त.
लगेच.
हे या मंडळी anda curry आणि राईस, ते बटर पण बसला आहे,
झालं. मस्त झालं.
मस्त ना. चला या जेवायला या. तसं पार्टीचं जेवण असलं की सगळ्यांना धमालच येते. तर आज पण ही अचानक भयानक आणि झटपट पार्टी झाले. तर चला जेवून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मस्त अंडा करीची पार्टी झालेली आहे. गावाला असलो की अशा छोट्या मोठ्या पार्ट्या होतात आणि असं जेव्हा सर्वजण एकत्र मिळतो ना तेव्हा ते जेवण पण अप्रतिम लागतं आणि खायला पण मजा येते. वनभोजन आपलं यावर्षी झालेलं नाही, कारण पाऊसच एवढा होता तर वनभोजनचं काय एवढं प्लॅनिंग झाला नाही. लवकरच काहीतरी करूया एखादं. जंगलामध्ये जाऊन तर अशा पार्ट्या करणं म्हणजे स्वर्ग सुख. तर पार्ट्यांचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याचशा बघत असाल. बऱ्याच वेळा सांगतो, गावाला वगैरे असेल तर अशा पार्ट्या करत जा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेत जा. काय म्हणताय माहिती आहे का, आयुष्य आपलं केवढं आहे काय आहे कोणाला माहिती नाही आहे. तर नेहमी माझं हेच सांगणं असतं की ज्या ज्या तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेता येतो तो आनंद घ्यायचा आणि एन्जॉय करायचा. पाऊस बघा एवढा आला मेमध्ये, असं वाटलं की आता आगोट भरली, पण आता असं वाटतंय की काहीतरी हा पाऊस गंडवणार, कारण पावसाने काहीतरी मनात विचार केला आहे. गेले तीन दिवस पाऊस नाही आहे, शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. पुढे जर ही अशी अवस्था राहिली दोन तीन दिवस तर कठीण होईल, कारण डबल पेरणी करायची वेळ येईल. कारण होतं काय की अर्धं तर भात आहे ते पाखरं खाऊन टाकतात आणि त्याच्यानंतर जे काय उरलं सुरलेलं आहे त्याच्यात पण कितीला मोड येतील ते काय माहिती नाही, कारण जमीन ओली आहे. अजून एखाद दिवस ठीक आहे, उद्यापर्यंत जरी नाही आला पाऊस तरी ठीक आहे, पण पुढील एक दोन दिवसामध्ये पाऊस आलाच पाहिजे, नाही तर वाट लागेल. सगळीकडे शेती झालेली आहे, ही बघा पेरणी झाली आहे, इकडे आता फोड होईल, ही सगळी कामं सुरू झालेत, पण पावसाने अचानक माघार घेतले. कुठे गेला काय गेला कळतच नाही. एवढा मेमध्ये पाऊस पडला, भयानक पाऊस पडला, तो अवकाळीच पाऊस होता. तर आता जो मेन आता जो रिटर्न पाऊस येईल ना तो आगोटचा पाऊस, आगोट भरली म्हणायला हरकत नाही. तर म्हणजे घराजवळ थोडी कामं आवरत होतो, तर तिथून मग पार्टीसाठी गेलेलो. तर आता थोडंफार काम आवरूया आणि मग घराकडे जाऊया. आईने तसं निम्म निम्म माती टाकले बऱ्यापैकी, काजूला पण भरपूर टाकले. काजूचा जो कट्टा आहे त्याला पण मातीचा चांगला लेअर दिला आहे भरपूर असा. तर फक्त पुढची इकडची वरच्या बाजूला माती आणि पुढे अंगणामध्ये माती टाकायची बाकी आहे.
बाकी इकडे लाकडाची पण सोय झाली आहे, लाकडं पण व्यवस्थितरित्या आहेत, जेवढी सुकी राहतील तेवढी राहतील. कपाट पण इकडे झाकून ठेवलेलं आहे व्यवस्थित. नारळ लावायची आहे, नारळ मोठी झाली ती शेतामध्ये जाऊन लावायची आहे, ती बघूया एक दोन दिवसात लावूया. हळद लावायची आहे, सगळं लावायचं आहे. ह्यावर्षी जागाच नाही ना सगळ्या गोष्टींना. भोरक्यान होतं ते राहिलं आहे, कांदे राहिलेत. आणि इकडे मात्र शेवग्याच्या शेंगांनी जोर धरला आहे. शेवग्याच्या शेंगा आता एक पंधरा वीस दिवसामध्ये तयार होतील, म्हणजे मला वाटतं लावणी चालू होईल भाताची तेव्हा या शेंगा तयार होतील. घराकडे आलो आहे. हे बघा वातावरण कसं आहे बघा, वेगळंच वातावरण झालं आहे. ह्याच्यातून माणूस आजारी जास्त पडतो. चला जरा आराम करूया, मग बघूया दुपारनंतर कसं काय काय करायचं. चला मंडळी, दुपारच्या आरामानंतर आता घरी चाललेलो आहे. अंडा करीने राईस एकदम मस्त खाऊन झोप लागली थोडी. तर आता थोडे कॉल्स करायचे आहेत आणि थोडीफार कामं करायला, तर घराकडे चाललो आहे. ॲक्च्युली गावामध्ये अर्ध्या गावात नेटवर्क नाही, आपण राहतो तिकडे नेटवर्क नसतं आणि आपल्या घराकडे नेटवर्क आहे. आता बरीचशी जी घरं आहेत ती बंद असतात, कारण शेतीच्या कामाला सुरुवात झाली. तर सकाळी जी माणसं जातात ते भाकरी वगैरे घेऊनच जातात आणि डायरेक्ट संध्याकाळी घरी येतात. त्यामुळं दिवसाचं गावात फिरायचं म्हटलं तर एकदम असं खाली खाली वाटतं, कोण नसतं घरी, सर्वजण शेतावरतीच असतात. आता कसं पेरणी झाली, फोड बेर करता करता भाताची रोपं पण मोठी होतील आणि मग लावणीला सुरुवात होईल. लावणी झाली की थोडं शेतकरी राजा सुकावतो, मग कसं गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट बघत बसतो आणि मग सणांना सुरुवात होते. मग भात कापणी आली, भात कापणी झाली की मग दिवाळी पूर्ण ही भात कापणीमध्येच जाते गावाकडची. गावाला असं काही दिवाळी मोठा सण नाही, गावाला भात कापणीच हाच शेतकऱ्यांसाठी दिवाळीचा सण असतो, कारण वर्षभर मेहनत केलेली असते, ते सगळं घरी आणायचं असतं. असं मंडळी आलेलो आहे घराकडे. सध्या इकडे आलं ना, ही अशी जागा बघितली की मी पण सुखावतो. आता असं आहे फक्त की हे काम कधी होतं आहे आणि कधी घराकडे येतो आहे, कारण मंडळी किती म्हटलं तरी आपलं घर ते आपलं घर. कुठेही जा तुम्ही जगाच्या पाठीवरती, कुठेही जा, कुठेही राहा, शेवटी आपल्या घरी येतो ना आपण, तेव्हाच भारी वाटतं. ते तसंच काहीतरी आहे. आता सगळं आपलं राहण्याची वगैरे सोय सगळी व्यवस्थित आहे ना, असं नाही आहे, पण शेवटी इथे आल्यानंतर जे फिलिंग आहे ते काय वेगळंच आहे, ते शब्दात नाही मांडू शकत. तर प्रयत्न गेले महिनाभर आपण तेच करत होतो की कामगार कधी मिळतील, काय मिळतील, आणि सर्व आत्ता कामगार मिळाले आहेत. तर काम आता थोड्या दिवसातच सुरू होईल, म्हणजे जूनमध्येच आपलं, जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये वगैरे काम आपलं सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग पूर्णत्वास न्यायचं काम आपलं. बघूया कसं कसं होतंय. तर चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. घराकडे आता आई नाही आले, आई गेले दळण घेऊन चक्कीवर. तर तिचं छोटं मोठं घरातलं काम आहे, तिला म्हटलं जेवण वगैरे बनव, मी घराकडे चाललो आहे. तर इकडे थोडे ऑफिसचे वगैरे कामं करतो आणि त्याच्यानंतर मग इकडे थोडी माती वगैरे टाकायची आहे, ते पण काम चालू करतो. असं मंडळी, चला आता काही छोटी मोठी कामं आवरतोयच, तसे पण साडेतीन वगैरे वाजलेत. तर इकडची जवळपासची कामं आवरून मग संध्याकाळी फ्रेश व्हायला घरी जायचं आहे. एक मंडळी आयुष्यात नेहमी सांगत असतो, कोणाला चांगलं वाटतं कोणाला वाईट वाटतं, पण नेहमी आयुष्यात आनंदी राहा, सगळ्यांशी बोलून चालून राहा आणि प्रेमाने वागा. काय होतं, प्रेमाने वागलात तर बऱ्याच गोष्टी होतात. आता पाठच्या मळीमध्ये आलो म्हणून विषय निघाला. तर एक वेळ मंडळी अशी आलेली, आता हे सामान उचलायचं म्हणजे बरीचशी माणसं लागणार होती. जसं की ही वाळू, दोन्ही वाळू आतमध्ये न्यायचं तर साधारण एक तीन चार माणसं रोजची, तर दोन दिवस तरी लागले असते. आणि साधारण जरी लेडीजची मजुरी जरी पकडली आपण अडीचशे तीनशे, तरी पण दोन अडीच हजाराचा हा फटका होता. त्याच्यानंतर कौलं तुम्ही बघितलीत, कौलं खाली होती, ह्याला पण जर माणसं केली असते तर दोन तीन माणसं लागली असती, त्याचे पण हजार एक रुपये. तर कौलांचा तुम्ही बघितलात व्हिडिओ, आपली मित्रमंडळी नेहमी हजर असते, तर मित्रमंडळी आलेली आणि कौलांचं काम एक दीड तासात फरशा पाडला. त्याच्यानंतर ही जी मळी आहे ही ॲक्च्युली आहे गोधडीत आपण सुन्या काकीकडे जातो ना चहा पिण्यासाठी, काकीचा चहा जो फेमस आहे, त्या काकीची ही मळी म्हणजे ॲक्च्युली आमचं कसं अजून एकंदरीत सगळं भात आहे, फक्त ह्या मळ्यात तू कर, ह्या मळ्यात तू कर आणि ह्या मळ्यात तू कर, तसं ही मळी करते सुन्या काकी. तर मग एक लेवल अशी आली की असं वाटायला लागलं, अरे हे सामान उचलण्यापेक्षा ही मळी जर राहिली तर बरं आहे ना. त्या कारणाने मग काकीकडे गेलो, काकीशी बोललो, बाबा माझी जी पुढची मळी आहे सेम आहे, ह्याच्याहून थोडी मोठी पण होईल ती, तर ती मळी म्हटलं ह्या वर्षी तू कर आणि ही मळी सोडून दे, यावेळी काय हे करू नकोस. तर मग काकी काय मानली. तसं काय आपण काकीचं घर म्हणजे माझं दुसरं घर नेहमी सांगत असतो, तर काकीने मानलं आणि मग ही मळीमधलं जे काही सामान आहे ते आपल्याला हलवावं लागत नाही आहे. ती मळीतलं जे काही लावणी वगैरे होती ती आता काकी करेल, म्हणजे ठीक आहे, एक वर्षासाठी आपण ती मळी देऊन टाकली. तर गोष्टी अशा आहेत मंडळी की प्रेमाने जर राहिलात तर सगळ्या गोष्टी मॅनेज होतात. तसंच काहीसं आता आपल्या घराजवळ पण झालं आहे. कसं घर बांधताना मंडळी उशीर होतोच गावच्या ठिकाणी. आता आमचं हे प्रॉपर खेडेगाव आहे, जे जे गावामध्ये सबस्क्रायबर आलेत, बरेचसे सबस्क्रायबर आलेत घर बघण्यासाठी. <laughs> ॲक्च्युली बऱ्याच जणांना वाटतं की माझंच घर तयार होतं आहे, कारण एक अटॅचमेंट आहे मंडळी तुमच्याशी. प्रत्येक दिवस आपण जरी भेटलो नाही तरीसुद्धा रोज भेटत असतो इनडायरेक्टली.
त्यामुळे बरेच जण भेटायला येतात, घर बघून जातात, प्रेमाने बोलतात, काही सजेशन्स देतात, बरंच काय काय असतं. तर हे सगळं जेव्हा सजेशन्स येतात, इथे येतात, प्रेमाने आपुलकीने बोलतात, भारी वाटतं एकदम. तर अशा या घराच्या कामात उशीर होतोच. बऱ्याच जणांचे ते पण आहेत, इथं आल्यानंतर तेही होतं, अरे बाबा मी घर बांधलेलं तेव्हा तर दोन अडीच वर्ष गेलेली, कामगार मिळत नाही, त्यामुळे असं होतं. तर मग जरासं दिलासा तरी भेटतो, बाबा ठीक आहे, म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत असं थोडंफार होतं. असो, कोणाच्या बाबतीत असं होऊ नये जे आपल्या बाबतीत झालं आहे, कारण उशीर हा प्रॉब्लेमॅटिक असतो. जेवढा उशीर होत जातो तेवढा खर्च वाढत जातो. पण एवढं नक्की सांगतोय की प्रेमाने राहा, सगळ्या गोष्टी होतात. ठीक आहे, उशीर झाला आपल्या घराला, ह्याच्यात ना माझा फॉल्ट आहे ना त्या कामगारांचाही फॉल्ट आहे. त्यांच्याकडे पण कामं एवढी असतात तर ते लोकं पण काय करतील. आता कोणतरी ओळखीचाच असतं तर <laughs> करून गेला असतं पटकन, मग ठीक आहे, ह्याच्यात आपली काही एवढी ओळख नाही. मी पण पहिल्यांदाच घर बांधतोय, कारण घर बांधायचा एक्सपिरियन्स आपल्याला काही कधी नव्हता, त्यामुळं असो म्हणजे होईल. आता थोडंफार काम राहिलं आहे, ते पण व्यवस्थित होईल. ठीक आहे, जुलै महिना आला तरी हरकत नाही आहे, पण आपण एंट्री ही करणार आहे. गणेशपूजन करून आपण घरात एंट्री करणार आहे, तेव्हा जास्त काही कोणाला बोलवता येणार नाही. जेव्हा पुढच्या वर्षी बाकीचं काम पेंडिंग आहे ते कवर करेन, त्याच्यानंतर पूजा वगैरे व्यवस्थित होईल, तेव्हा मग सर्वांना नक्की बोलावेन. तर चला मंडळी, आता आलो आहे घराकडे, तर थोडाफार आवरतो, कॉल्स वगैरे बाकी आहेत, तर आता उशीर होणार आहे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. सकाळी सुरुवात आपल्या घराजवळून झाली, घराजवळ काम करता करता अ, anda curry खायला गेलो, छोटीशी पार्टी होती, त्या पार्टीमध्ये पण सहभागी झालो. त्याच्यानंतर जेवण वगैरे उरकलं, घराकडे गेलो, आता आलेलो आहे परत घराकडे. तर चला आता पुरता तरी मंडळी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.